विषय असा आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे एक कॉन्ट्रॅक्टर होता, शार्प सर्व्हिसेस म्हणून, लिपिकचे जे होते सगळे त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये होते. त्यांना अचानक नगरपालिकेने त्यांना त्यांचा कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं. रद्द करण्याचं कारण असं दाखवलं की ते PA पगार टायमावर देत नव्हता. पगार पण PF पण त्यांनी टायमावर कधी भरलेला नाही, PF अर्धवट भरलेला आहे. त्या ठिकाणी ESIC नाही आहे. त्या ठिकाणी मिनिमम वेजेस जे त्यांना 22-25 हजार रुपये मिळायला पाहिजे होता, त्यांनी आजपर्यंत कधी 12-15 हजारच्या वर त्यांनी कधी कोणाला पेमेंट केलेलं नाही. तर नगरपालिकेने जे जे अंकुश ठेवणारे कोण होते, जे अधिकारी होते, त्यांच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आज एवढ्या वर्ष जो तो PF चुकवतोय तर अधिकाऱ्यांचं लक्ष नव्हतं का? त्याला नोटीस का नाही काढली तुम्ही? आणि तुम्ही असे कॉन्ट्रॅक्टर का वारंवार तुम्ही जे याच्या अगोदर पण कॉन्ट्रॅक्टर होता तो 2-3 महिना पगार थकून तो निघून गेला. ह्याच्या जर मीरा भाईंदरचे अधिकारी करतायत काय, तर मला वाटतं या अधिकाऱ्यांवर पण फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर लाख लाख 2-2 लाख रुपये घेऊन काही अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे आपली लिपिक, त्यांचे काका, त्यांचे मामा, त्यांचे पुतण्या गावावरनं येऊन पण इथे या ठिकाणी भरती केलेले आहे, त्यांच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अधिकाऱ्यांवर. मी या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून लिपिकांना आवाहन करतो की माझा नंबर आहे 9324929229, हा माझा नंबर आहे. तुम्ही ज्याला पैसे दिले आणि ज्यांनी तुम्हाला कामाला लावलं आहे त्याचं मला तुम्ही सगळी तपशील द्या आणि मी तुमचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, त्याचं जरा पण तुम्ही काळजी करू नका. पण ह्यांच्याकडनं पैसा वसूल पण कसा करायचा नाही, पण महाराष्ट्र निर्माण सेना तुम्हाला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. तुमचं जीवन उद्ध्वस्त व्हायला देणार नाही, महाराष्ट्र माणसांची गवाह आहे. आणि या अधिकाऱ्यांना मी कळकळीची विनंती करतो, आयुक्त असतील, उपायुक्त असतील, शहर अभियंता असतील, यांना पण मी कळकळीची विनंती करतोय, ह्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होता कामा नये. मराठी माणसं आहेत, ह्यांना न्याय मिळायला पाहिजे. जर यांच्यावर कुठे अन्याय झाला तर महाराष्ट्र निर्माण सेना तसंच्या तसं उत्तर पण देईल, पण तुम्हाला सांगतो सळो की पळो करून सोडणार अधिकाऱ्यांना, लक्षात घ्या. लिपिकांना जर आपण काळजी करू नका तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. ज्या लिपिकांनी पैसे देऊन ते भरती झालेले आहेत त्यांनी मला तपशील त्यांचा द्यावा, कुणाला पैसे दिले, किती दिले, सगळं मला तपशील द्यावा, त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
ही गोष्ट अभियंत्यांच्या सोबत पण झालेली, आज लिपिकांसोबत झालेली आहे. जर अशा कंपन्या जर महानगरपालिका घेत असेल आणि याच्यामुळे कर्मचाऱ्यांचे उपासमारीची वेळ येत असेल तर महानगरपालिका कुठेतरी कानाडोळा करून अशा ठेकेदारांना निवडत असेल ना, याच्यात महानगरपालिकेची चूक आहे ना.
हे भ्रष्टाचार अधिकारी मी जर सांगतो आयुक्तपासून सगळ्यांच्या यांचं लक्षच नाही आहे, यांचं लक्ष कुठे भ्रष्टाचार. आज मीरा भाईंदर महानगरपालिका तोट्यामध्ये काय नाही, सगळं नगरपालिकेचा पैसा यांच्या खिशात जातोय. आज पण यांचे कपडे असे झाडले ना तर नगरपालिकेची सगळी कामं होतील, रस्त्याची कामं अर्धवट, त्या इंजिनियर लोकांना कामावर काढलेलं आहे, त्याचा पण कॉन्ट्रॅक्टमध्ये तो लोच आहे, पर या लिपिकमध्ये लोच आहे, प्रत्येक कामामध्ये यांचा लोच आहे, यांचं कुठलं लक्ष नाही. भ्रष्टाचार कुठे होईल ह्याच्यावर फक्त बारीक लक्ष यांचं आहे, त्यामुळे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हे तर त्यांचं ठीक आहे, बाकीच्या गोष्टींमध्ये जास्त कमी नंतर बोलीनच, पण ह्या लिपिकांचं कुठे आयुष्य उद्ध्वस्त झालं तर तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल. अधिकाऱ्यांनी सावध राहा, हे तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, लक्षात.